जलसंपदा विभागाच्या अंतर्गत मुक्ताईनगर तालुक्यातील डोलारखेडा गावाजवळ जंगलामध्ये असलेले हे फार मोठे धरण आहे आणि या धरणात विद्यमान काळामध्ये मोठ्या प्रमाणात जलसाठा उपलब्ध असताना या धरणाला मात्र विसर्ग असल्याच्या ठिकाणाव्यतिरिक्त तीन ठिकाणी पाण्याचे छिद्र पडलेले आहेत. मोठे होल असल्यामुळे दररोज या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यामुळे प्रसंगी येथील पाणी भविष्यात टिकणार का हाच मुद्दा नव्हे, तर हे धरण फुटल्यास भविष्यामध्ये शेतकऱ्यांचे होणारे अतोनात नुकसान याला जबाबदार कोण राहणार असे देखील प्रश्न निर्माण होत आहेत.
तीन ठिकाणी लिकेज असल्यामुळे ते पाणी वाहून जाते, त्यामुळे शेतकऱ्यांचा काही फायदा होणार नाही. पाझर तलावाचा फायदा असा आहे की ते बारामाही आपल्याला शेतकऱ्यांना विहिरीला पाणी देऊ शकते, ट्यूबवेलला पाणी देऊ शकते. परंतु तीन ठिकाणी लिकेज असल्यामुळे ते पाणी सगळं वाहून जाते आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा काही फायदा होणार नाही. त्यामुळे हे लिकेज तात्काळ बंद करावे अशी आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांतर्फे मागणी आहे. याबद्दल शासनाने काहीतरी कारवाई करावी आणि हे लिकेज तात्काळ बंद करावे अशी संपूर्ण शेतकऱ्यांतर्फे, सुकळी ग्रामस्थांतर्फे मागणी आहे. धन्यवाद.
आता सुरू करा.
सुनील शंकर धनगर बोलतो आहे, सुकळी, मुक्ताईन, जिल्हा जळगाव. बस तलाव आहे, तीन ठिकाणी छिद्र पडलेला आहे. या तलावाचा शेतकऱ्याला आमचा असा फायदा आहे की बा कधी पॅक असलं कधी तसंच ट्यूबवेलीले येले पाणी राहू शकते. आता त्यातून तीन ठिकाणी छिद्र पडलेलं आहे, तर शेतकऱ्याचं नुकसान होईनच तिच्यात. जे 4, 7-8 महिने पाणी राहणारं असल्यावर ते 2-2.5 महिन्यात पाणी चाललं जाईल. मग शेतकऱ्याचा काय उपयोग आणि तलावाचा काय उपयोग राहील? त्यासाठी काही ना काही कारवाई करावी आणि हे तात्काळ काम करावे या तलावात.
जलसंपदा विभागाने गांभीर्याने या घटनेकडे लक्ष देऊन तत्काळ या ठिकाणी डागडुजी व दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा भविष्यामध्ये याची फार मोठी परिणाम शेतकऱ्यांना व संबंधित विभागाला देखील भोगावे लागू शकतात. सबस्क्राईब करा YouTube channel Wadekar's Info News. बातमी आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा व व्हिडिओखाली कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.